याचा जाहीरपणे निषेध मित्र आपण या ठिकाणी केला पाहिजे. एकदा टाळ्याच्या गजरात यांचा निषेध केला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की सरकार सत्तेवर येणारच नाही, कारण फक्त खोट्या बोलणारे लोक आहेत. राहुल गांधी म्हटले लोकसभेच्या वेळी आमच्या बहिणींना म्हटले आम्ही निवडणूक होऊ द्या, खटाखट तुमच्या खात्यात पैसे देऊ, बरोबर आहे का? म्हटलं का नाही? 8,000 रुपये खटाखट देऊ. आता त्यांच्या खाटा उचलायची वेळ आलेली आहे, तुम्हाला सांगतो मी. आमचं सरकार खटाखट नाही करत, आम्ही पटापट पैसे दिले तुम्हाला. आम्ही देणारं सरकार आहोत, खंडण्या गोळा करणार आमचं सरकार नाही. आणि म्हणून या सगळ्या योजनेमध्ये तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं पुन्हा राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे. आणि या सरकार परत आल्याच्या नंतर आजही उद्या या विरोधी महाविकास आघाडीच्या लोकांकडून आमच्या पीक विम्याची योजना असेल, आमच्या शेतकऱ्यांच्या अनुदानाची योजना असेल, आमच्या लाडक्या बहिणीची योजना असेल, मी आमच्या बहिणीने सांगितलं पाहिजे चिंता करू नका, आम्ही आपले भाऊ तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहोत, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही आहे. शेतकरी बांधवांना मी आश्वासित करू इच्छितो, देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्र्यांचं नेतृत्व महायुती सरकारला आहे. दिलेल्या प्रत्येक योजना भविष्य काळात आपण बंद करणार नाही, बंद होऊ देणार नाही, अशी खात्री मी तुम्हाला या निमित्तानं देऊन टाकतो. कारण हे तुमचं सरकार आहे, लोकांच्या मनातलं सरकार आहे, लोकांसाठी काम करणारं सरकार आहे. आणि म्हणून मित्र, आज shrigonda तालुक्यामध्ये सुद्धा एक नवा या ठिकाणी अध्याय सुरू होतोय, एक नवा युवा नेतृत्व या तालुक्याला आता पुढे घेऊन जाणार आहे, याचा आपल्या सगळ्यांना साथ अभिमान आहे. खरं म्हणजे ताई, आम्ही पाहिलं की मला उमेदवारी नको, विक्रमला द्या, नाही तर आपण माघार घेणार आहोत. मला धक्काच बसला, आपण माघार घेणार असं मला धक्का बसला. पण मला खरं आपलं कौतुक केलं पाहिजे, आपलं अभिनंदन केलं पाहिजे. आणि आपण अतिशय कर्तृत्वान आपल्या पुत्राला या ठिकाणी तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी दिली, याचा आम्हाला अभिमान आहे. अतिशय कल्पक आहे, नियोजनाची निश्चित दिशा आहे, नाही तर बाकी काय अवस्था आहे. लोकसभेला लोक राष्ट्रवादीत गेले, विधानसभेला राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेले. आता ही निवडणूक झाल्यानंतर कुठं जातील मला माहित नाही.
पुढं म्हणजे तुम्ही आता निर्णय केलेला आहे, त्यांना कायमस्वरूपी घरी पाठवायचा. आमचे दुसरे एक मित्र, त्यांचा तर काही शेतकऱ्यांचा संबंधच राहिला नाही. मला वाटतं स्वर्गीय कुंडलिकराव वरून आताशी मला वाटतं हळहळ करीत असतील, अरे काय चाललंय आपल्या खाली इथं. माझा फार जवळचे मित्र होते ते. मी आमच्या मित्राला समजून सांगितलं, अरे बाबा शेतकऱ्यांचे पैसे दिले पाहिजे पहिल्यांदा. हो. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की येत्या 20 तारखेला पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेवर आणण्यासाठी विक्रम दादा पाचपुते यांना ना भूषण ना भविष्यती इतक्या मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्या. कमळाच्या पुढे बटन दाबा आणि त्यांना सेवा करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
धन्यवाद विखे साहेब, मार्मिक शब्दामध्ये भावना व्यक्त केलेला. त्यानंतर अतिथी देवो भव उक्तीप्रमाणे मान्यवरांचा सन्मान करीत आहोत. सर्वात प्रथम केंद्रीय दूरसंचार मंत्री नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेबांचा.